निळभट्ट भांडारेकर. बंधूंनो, त्याची स्तुती करावं तेवढं कमीच आहे. त्या भक्ताचं वर्णन करावं कमीच आहे. आपण कोणकोणत्या एका हा आपल्या पायात कुठे चप्पल वगैरे असेल पायात, तर हे शास्त्र आहे आणि हे शास्त्राचा अवमान होऊ नये म्हणून आपल्या पायात कुठे चप्पल असेल, काही असेल तर आपण ते काढून ठेवावी, मग ऐकावं. बाहेर जरी साईडला असेल, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल, आपल्या पायात चप्पल असेल, आपण बसले असाल तर आपण चप्पल काढून ठेवा, ही आपणा सर्वांस विनंती. तर मग त्या भक्ताचं वर्णन या थोडूशा याच्यामध्ये करणं म्हणजे खूप आपल्याला वेळ कमी आहे, पण आपण त्याचं करणार आहोत, पाहणार आहोत. बंधूंनो, इतका मस्त तो भक्त आहे निळभट्ट भांडारेकर. भांडारेकार हे गाव, भंडारा, भंडारा आपल्या सर्वांना माहित आहे, भंडारा गाव आहे, त्या गावचा तो भक्त सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्यावेळेला सालबर्डीहून निघाले, मग निघाल्यानंतर स्वामींनी आपली अवस्था कशी स्वीकारली, उदास अवस्था स्वीकारलेली आहे. एक कमरेला एक कापड स्वामी देवांच्या सुडा आणि एक डोक्यावर एक सुडा. बंधूंनो, अशावर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी राहत होते. पायामध्ये काहीच नाही, अनवाणी फिरायचे आपल्यासाठी. हा जीव माझा इथे आहे का म्हणून जायचे, हा जीव इथे आहे का म्हणून जायचे, अनवाणी फिरायचे देव आपल्यासाठी. देवाकडे आनंद भरपूर होता, पण आपल्यासाठी देव निघालेले आहेत. व्यसनभूत अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एकदा भंडारा या गावामध्ये आले. मग आल्यानंतर निळभट्ट भांडारेकरांच्या दाराशी परमेश्वर जात आहेत. त्यांचं दार परमेश्वराला सापडलेलं आहे. ते दार आपलंही कधी परमेश्वराला सापडावं म्हणून देवाला विनंती करा आपण. देवा, हे माझं दार आहे, माझं घर आहे, छोटूशी झोपडी आहे, या ना आमच्या घरी, कधी आमच्या घरी तुमचे चरण पडू द्या ना, ही विनंती आपण केली पाहिजे. देवाला त्यांचा दरवाजा दिसलेला, देव चाललेला आहे. हा मागील जन्माचा सुकृत घेऊन भक्त बसलेला आहे आणि या भक्ताला आता मला आनंद द्यायचा आहे म्हणून देव निघाले. देव निघाले आता भक्तांच्या भेटीला हळूहळू चालले आणि देव त्यांच्या घरापर्यंत गेले. गेल्यानंतर तो भक्त, आता त्यांची पत्नी आहे, ते आंघोळीची तयारी चालू होती.
चांगलं सामान तिने आंघोळीचं चंदन वगैरे, ब्राह्मण होता कानववेशी ब्राह्मण तो निळभट्ट भांडारेकार, चांगले ब्राह्मण चंदन वगैरे सुगंधित पदार्थ त्यांनी काढून ठेवले आंघोळीसाठी. आणि देव तिथे जात आहेत. आंघोळ होण्याच्या पूर्वी त्यांना पोथी वाचवायची होती आणि ते पोथी वाचत बसले. देव आले दारावर. देव आल्यानंतर भिक्षा शब्द त्यांनी उच्चारला. त्या पत्नीला काय माहितो, आपल्या घरी जगाचा मालक इथे उभा आहे, जगाचा मालक इथे आलेला आहे, अहो हाक न देता आलेला आहे. देव येतो बरं का, हाक न देताच येतो, पण आपली जशी भक्ती पाहिजे. निळभट्ट भांडारेकरांना बोलवलं होतं का त्यांना? नाही, बोलवलं नव्हतं. पण देव आले, शोधत शोधत आले, या भक्ताला माझा आनंद द्यायचा आहे, याला माझ्याकडे घेऊन जायचं आहे, म्हणून तो परमेश्वर त्यांच्याकडे आले. देवाला हाक देवावी लागते, परंतु या भक्ताने हाक दिलेली नव्हती. पूर्वजन्मीची हाक आधी त्याने त्या पद्धतीने ठेवली होती. आणि ज्या वेळेला तो भक्त येथे येतो, मग आल्यानंतर पत्नी सर्व सामान काढून ठेवली, आंघोळीचं गंगाळ लावून ठेवली. आणि ज्या पद्धतीने गंगाळ लावलं त्या पद्धतीने गंगाळ भर त्या संकल्प जसा काय सोडला निळभट्ट भांडारेकराने, सर्वज्ञाजवळ असं चरित्र आहे. मग ते भक्त पोथी वाचत असतो, भिक्षांतरी शब्द आला, ते बायको भिक्षा आणली आणि स्वामींना वाढली. वाढत असताना तो भक्त पोथीमध्ये पाहत होता, पण त्याला एक शब्द त्यांना सापडत नव्हता. तो शब्द त्यांना त्या पोथीमध्ये सापडत नव्हता, किचकट शब्द होता. मग ते शब्द सापडण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? त्याने मागील पान सोडलं आणि पुढे पुढे चाललं, मागील सोडून टाकलं सर्व आणि पुढे पुढे तो भक्त चाललेला आहे. आपणही असं करतो, मागचं सोडतो आपण हळूहळू आणि पुढे जायला बघतो. तो भक्त मागचा तो शब्द सोडला आणि पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न तो करत होता, पण अचानक सर्वज्ञाला त्या जीवाला आपल्याकडे घ्यायचं होतं आणि जीव परमेश्वर त्याला म्हणतात, भट्टो मागील पांकी पहा. बस, हाच शब्द, हाच शब्द निळभट्ट भांडारेकराचं चरित्र जीव उद्धारून घेणारा शब्द आहे. एवढं सर्वज्ञाने त्यांना म्हटलेलं आहे, भट्टो मागील पांकी पहा. त्यांनी पटकन पान उघडलं आणि पाहिलं तर काय, तो शब्द बरोबर तिथल्या तिथे बरोबर आहे. त्यांनी मान वर करून पाहिले, सर्वज्ञ हळूहळू निघण्याच्या तयारीमध्ये.
परंतु ज्या वेळेला तो शब्द ज्या वेळेला सर्वज्ञाने त्यांना उच्चारला त्यावेळेला त्यांना तिन्ही सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. ज्ञातृत्व, दातृत्व आणि सुहृदत्व हे तिन्ही जे आहेत ते त्यांना प्राप्त झालेले आहेत. ज्ञातृत्व म्हणजे हा दाता ज्ञान देणार आहे मला, दातृत्व म्हणजे हा मला कोणीतरी काहीतरी देणार आहे, सुहृदत्व म्हणजे हा आपला कोणीतरी आहे असं त्यांना वाटलं. कारण ते परमेश्वराला ज्या वेळा मागील पांकी पहा ज्या वेळा त्यांनी उच्चारलं त्यावेळा ते बरोबर ते कळालं आणि ते लगेच निघाला. पण ज्या वेळा त्यांनी गेला पळत पळत त्यावेळेला स्वामींची मूर्त पाहिली. मूर्त पाहिल्यानंतर तो मनातल्या मनात विचार करू लागला, अशी एवढी उदास मूर्त, हा अशी एवढी उदास मूर्त. ज्या वेळेला तो स्वामीला पाहतो उदास मूर्त, ते अशा भाकरीसाठी फिरणारी मूर्त अजिबात नाहीये. अरे आंधळ्या पांधळ्याला सहज आज भोजन भेटतंय, भोजन कोणाला भेटत नाहीये, सर्वांना भोजन भेटतंय. खाण्यासाठी कोणी इथं आलेलंच नाहीये. खायला तुमच्या घरी काहीच कमी नाही, मी सांगतो तुम्हाला. आजकाल खाण्यापिण्याविषयी कोणालाच कमी नाही, सर्वांना भरपूर देवानं दिलेलं आहे. आपण येथे आलेलो आहे फक्त देवासाठी, स्मरणासाठी, चिंतनासाठी. मग त्यावेळेला त्यांना विचार येतो देवाकडे पाहून की भिक्षेसाठी भाकरीसाठी हा देव आलेला नाहीये, हा काळा ते भुजावू निघाला असे. हा काळावर रुसला आहे का? असं वाटतं की काळावर हा रुसला आहे का, का काळाला बुजवून टाकणार असा हा देव? म्हणून तो देवाकडे गेला. जाता जाता असताना ते पत्नी म्हणते, अहो कुठे चालले तुम्ही, कुठे चालले, निघाले का लगेच? त्यावेळा त्या पत्नीला आपला नवरा एक सांगतो की आतापर्यंत आम्ही तुमचे होतो, आता आम्ही तुमचे नाही. पाहो, आतापर्यंत आम्ही तुमचे होते आणि आता आम्ही नाही, आता आम्ही आमच्या देवाकडे चाललेलो आहे, आता तुम्ही ते सांभाळा, आता हा प्रपंच, आता हे कारभार तुम्ही सांभाळा, आम्ही चाललेलो आहोत. आपला पती आहे तो, आणि एका पत्नीला म्हणतोय, एकनिष्ठ पत्नी. आणि तो निघाला. त्यावेळेला म्हाताईसांना स्वामींनाही प्रश्न विचारला, देवा ते पत्नी आहे, पती आहेत, त्यांचं अर्धांगणी आहे, एक ऋणानुबंध चांगलं घट्ट आहे, मग त्यावेळेला ती पत्नी त्यांच्या मागे आली नाही का?
त्यावेळा देव म्हणतात आली नाही. ती शब्दाला मान देणारी पत्नी होती, शब्दाला मान देणारी पत्नी होती. ज्या वेळा त्यांनी म्हटलं की तुम्ही येऊ नका, तिने तिथेच थांबले. आपण ऐकतो का? हा, आपण ऐकतो नाही. म्हातारं बाहेर आलं कुठं आहे, आपण म्हणतो. आपण साधी साधी गोष्ट कुठपर्यंत. मी एकदा याला गेलो, बसलो होतो आणि ते त्याने काहीतरी मला काहीतरी घेऊन आणण्यासाठी गेले. मग त्यांना एवढा वेळ लागला, दुकान बंद होतं. इकडून यांचा फोन, कुठं कुठपर्यंत, पुन्हा अजून केला. आता गाडीवर उतरलो, उतरले गाडीवर, अजून 2 मिनिटांनी लगेच फोन आलं, पायरीपर्यंत आहे. म्हणजे आपण थोडेही सोडत नाहीये, आपण प्रपंचाला दूर करत नाहीये. आपण साहजिक गोष्ट आहे, एवढा मोठा पती आपल्यापासून गेल्यानंतर दुःख होणारच. पण त्या माय माऊलीने, त्या भक्ताच्या बायकोने एक शब्दही उच्चारला नाही. तिने स्पष्ट थांब म्हणले की थांबून गेले आणि ते देवा समवेत ते निघाले भक्त. देवाला काही सांगावं लागलं नाही त्या भक्ताला. आता त्या देवाला सर्व प्राप्त झालेलं होतं. ज्या वेळेला दर्शन झालं, दर्शना सहीच त्या भक्ताला सर्व प्राप्त झालेलं होतं. काय देवाने हाक दिली होती का? काय याने देवाला हाक मारली होती का? देव स्वतः आले.